आजपासून नंदुरबार जिल्ह्यात नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा, महाविद्यालय सुरू झाली आहेत. परंतु विद्यार्थी व पालकांच्या मनात कोरोनाची भीती कायम आहे. त्यामुळे पहिल्याच दिवशी नंदुरबारात विद्यार्थ्यांची अल्प उपस्थिती होती. माध्यमिक शिक्षणाधिकारी कदम यांनी अनेक शाळांना भेटी देऊन शाळा व्यवस्थापनाला सूचना दिल्या. कोरोनाच्या छायेखाली आज सोमवार दिनांक तेवीस पासून नऊ महिन्याच्या प्रदीर्घ कालखंडानंतर शाळा सुरू झाल्या आहेत. शाळा सुरू करण्याच्या पूर्वी व सुरू झाल्यानंतर घ्यावयाची काळजी शैक्षणिक संस्थांनी घेतल्या आहेत. आठवडाभरापासून वर्गखोल्यांची साफसफाई, क्रीडांगण स्वच्छतेवर अधिकाधिक भर देण्यात कर्मचारी व्यस्त होते. परंतु आजच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची अल्प उपस्थिती कोरोनाची भीती कायम असल्याचे स्पष्ट दर्शवत आहे. चार तासिका असल्यामुळे शहर व ग्रामीण भागाच्या शाळांनी सकाळ व दुपारच्या दोन सत्रांमध्ये अध्यापनाला सुरुवात केली. शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रवेश देण्यापूर्वी थर्मामीटर, ऑक्सिमीटर, थर्मल गनने स्क्रीनिंग केल्याशिवाय आत जाऊ देण्यात येत नव्हते. तपासणीसाठी गेटवर स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आज दिनांक तेवीस नोव्हेंबरपासून शाळा पहिला दिवस आपण सुरू केलेला आहे. विद्यार्थी उत्साही आहेत, शिक्षक देखील उत्साही आहे. पालकांना असं आवाहन करण्यात येतं आहे की निसंकोचपणे न घाबरता या ठिकाणी विद्यार्थ्यांना शाळेत पाठवावं, कारण इयत्ता दहावी आणि बारावी हे बोर्डाच्या परीक्षेला पुढे विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागतं. त्यासाठी विद्यार्थ्यांचा अभ्यास या ठिकाणी होणं गरजेचं होतं. आत्तापर्यंत एस सी आर टीकडनं येणारा उपक्रम शाळा बंद पण शिक्षण सुरू तो चालू होता, परंतु आजपासून शाळा सुरू करण्याचं मोठं आव्हान होतं. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड साहेब आणि आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आमचे मार्गदर्शक श्री रघुनाथ गावडे साहेब यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने या ठिकाणी आज आजपासून आपण शाळा सुरू करण्यात आलेल्या आहे. जे विद्यार्थी आहेत वर्गामधील ते दोन टप्प्यामध्ये, म्हणजे आज सोमवारी निम्मे विद्यार्थी, उर्वरित विद्यार्थी हे उद्या, अशा पद्धतीने आपण सुरुवात केलेली आहे. आज जरी विद्यार्थी कमी प्रमाणात आले असेल तरी उद्यापासून विद्यार्थी निश्चित येतील आणि तशी परिस्थिती आपल्या जिल्ह्याची कोरोनाचा प्रादुर्भाव हा कमी असल्यामुळे आपण सर्व या ठिकाणी या शालेय शिक्षणाची गुणवत्ता टिकून राहण्यासाठी, कारण गुणवत्ता वाढवणं हे खूप मोठं आव्हान आहे, परंतु जी गुणवत्ता आपली प्राप्त आहे तिच्या सातत्य ठेवणं, ती टिकवणं हे मोठं आपल्यापुढे आव्हान आहे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थी हे आपला जिल्हा आदिवासी बहुल असल्यामुळे उद्याच्या स्पर्धा परीक्षेत टिकण्यासाठी आमचा शिक्षण विभाग या ठिकाणी सर्वतोपरी प्रयत्न करतो. याला नंदुरबार जिल्ह्यातील सर्व संस्थाचालक संघटनांनी चांगला प्रतिसाद दिला.